सिस्टम फाड देंगे असं आम्ही नाही, IPLमधले बॉलर्स म्हणणार आहेत. कधीपासून तर पहिल्या मॅचपासून. कसं आहे, 20 तारखेपर्यंतची गोष्ट वेगळी होती, बॉलर्सला टेन्शन होतं, बाकीच्यांचं सोडा सनरायझर्स हैदराबाद विरुद्ध मॅच असेल तर काय होईल याचा लोड लई. अभिषेक शर्मा, ट्रॅव्हिस हेड, ईशान किशन, नितीश कुमार रेड्डी हे चार जण सुरुवात करणार आणि यांचं मारून भागलं की हेनरिच क्लासेन येणार असा सगळा विषय. त्यात मागच्या IPLला 300च्या टप्प्यात स्कोर गेल्यात जमा होता, त्यामुळे यंदा 300 पार होईलच अशी पैज तर अनेक जण लावत होते. कित्येक जण तर IPLमध्ये बॅटर्सला लई फायदा होतो, त्यामुळं IPL बघण्यासारखा विषयच नाही असंही म्हणतात. पण सगळं चित्र यावेळी बदलू शकतं, बॅटर्सचं टेन्शन वाढू शकतं आणि बॉलर्सला फायदा होऊ शकतो. याचं कारण म्हणजे BCCIनं आणलेले IPLमधले दोन नियम, बॉलला लाळ लावता येणार आणि दुसरा बॉल वापरता येणार, हे दोन नियम गणित कसं बदलू शकतात, याचा बॉलर्सला कसा फायदा होऊ शकतो पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय BolBhidu. आपण लहानपणीपासून क्रिकेट खेळताना एक गोष्ट केली, ती म्हणजे बॉलला लाळ लावणं. पेप्सीच्या रबरी बॉलवर किंवा कचाकड्याच्या प्लॅस्टिक बॉलवर लाळ लावून शून्य उपयोग होत असला तरी शायनिंग म्हणून आपण हे केलं. टीव्हीवर वसीम वकारला हातभर बॉल स्विंग करताना पाहिलं, रिव्हर्स स्विंगची दहशत ऐकली आणि काही प्रमाणात पाहिली सुद्धा. मग आलं 2020चं वर्ष. कोविड काळात संसर्ग टाळण्यासाठी ICCनं बॉलवर लाळ लावायला बंदी आणली. कोविड गेला पण ही बंदी काही उठली नाही. ICCनं ही बंदी कायमस्वरूपी असल्याचं सांगितलं, पण बॉलर्स ही बंदी उठवावी अशी मागणी सातत्यानं करत होते. ICCला जमलं नाही ते BCCIनं केलं आणि यंदाच्या IPLमध्ये नियम बदलले. कॅप्टन्सच्या मीटिंगनंतर आलेल्या या नव्या नियमांनुसार बॉलला लाळ किंवा थुंकी लावता येणार आहे. याचा आनंद कुणाला होणार आहे तर अर्थात बॉलर्सला, कारण बॉलला लाळ किंवा थुंकी लावली की बॉल स्विंग चांगला होतो. आता याचे डिटेल्स देतोच, पण BCCIनं IPLमध्ये आणखी एक नियम आणलाय, तो म्हणजे बॉलिंग टीमला 2 बॉल वापरता येणार. हे थोडं विस्कटून सांगतो. दुसऱ्या इनिंगमध्ये जी टीम बॉलिंग करत असेल त्यांना 11व्या ओव्हरनंतर बॉल चेंज करता येईल. आत्तापर्यंत सगळ्या 20 ओव्हर्स एकाच बॉलनं व्हायच्या, पण आता फक्त दुसऱ्या इनिंगमध्ये बॉलिंग करणाऱ्या टीमला 2 बॉल वापरायची संधी असेल. याबाबतचा निर्णय ऑनफिल्ड अंपायर्स घेतील. जर त्यांना असं वाटलं की ग्राउंडवरती फार दव आहे, याचा फटका बॉलिंग टीमला बसतोय, तर ते 11व्या ओव्हरनंतर दुसरा बॉल देऊ शकतात. यासाठी बॉलिंग टीमसुद्धा अपील करू शकते, पण पंचांचा निर्णय अंतिम असेल. निर्णय झाला तर 11व्या ओव्हरनंतर वेगळा बॉल असेल, पण तो कोरडा आणि आधी वापरलेला असेल. हा नियम फक्त संध्याकाळच्या मॅचेसमध्ये आणि फक्त सेकंड इनिंगलाच लागू होईल. नियम सांगितले, आता सांगतो सिस्टीम कशी बदलणार. सगळ्यात महत्त्वाचा रोल चेंज झाला आहे तो बॉलला लाळ लावता येणार हा. याचा इम्पॅक्ट समजून घ्यायला आपल्याला थोडं सायन्स समजून घ्यावं लागतं. बॉल स्विंग करताना बॉलची चमक महत्त्वाची असते. बॉल जेव्हा हवेत ट्रॅव्हल करतो तेव्हा हवा दोन्ही बाजूंनी सारख्याच प्रेशरनं जात असते. साहजिकच बॉलला सिम मुवमेंट म्हणजेच बॉल शिवणीवर टप्पा पडल्यावर होणारी मुवमेंट फायद्याची ठरते. पण स्विंग होण्यासाठी एक बाजू रखरखीत आणि एक बाजू चमकणारी असली पाहिजे. जी बाजू रखरखीत झाली आहे त्या बाजूला हवेचं प्रेशर अनइवन होतं आणि त्या बाजूला बॉल स्विंग होतो. बॉल जसा जुना होत जातो तशी रफ साईड आणखी खराब होते, त्यावर येणारं एअर प्रेशर वाढतं. हे प्रेशर इतकं जास्त असतं की बॉल जी चमकणारी बाजू असते त्या दिशेनं स्विंग होतो. याला म्हणतात रिव्हर्स स्विंग. ऐकायला बोर वाटतं, पण स्टेन, झहीर आणि अँडरसनला बॉलिंग करताना बघणं भारी असायचं. तुम्ही म्हणाल सायन्स ऐकलं, मग ह्याच्यात लाळ कुठं आली? तर लाळ वापरली जाते बॉल चमकवायला. एक बाजू जितकी जास्त चमकणारी तितके बॉलर फायद्यात. बॉल चमकवायला फक्त लाळच वापरतात असंही नाही, तर बॉलला घाम लावला जातो, बॉल कपड्यावर घासला जातो, पण सगळ्यात इफेक्टिव्ह असते लाळ. विषय कसा होतो की घामात असते पाणी आणि पाण्यामुळं बॉल चमकत असला तरी एक बाजू जड होत नाही. कापड फक्त दिखाव्याचं काम करतं. लाळ ठरते गेम चेंजर, कारण लाळेचं वजन जास्त असतं. त्यात बऱ्याचदा प्लेयर्स गोळी किंवा च्युइंगम खात असतात, ज्यामुळे हे वजन आणखी वाढतं. बॉल चमकत तर राहतोच, पण एक साईड जड आणि गुळगुळीत झालेली असल्यानं रिव्हर्स स्विंग सुद्धा लवकर होतो. थोडक्यात बॉलर्सला जास्तीचा स्विंग मिळतो, जो टेस्ट इतकाच T20 क्रिकेटमध्येही महत्त्वाचा असतो. अर्थात या लाळेचा फायदा फक्त पेसर्सला होतो असंही नाही, तर स्पिनर्सला सुद्धा मदत मिळते. बॉलचा टप्पा शायनी साईडला पडला की पिचवरती स्किड होतो, चांगली ग्रीप सुद्धा मिळते. त्यामुळे स्पिनर्सला जास्तीची व्हेरिएशन्स टाकता येतात. म्हणजेच लाळ लावता येणार असल्यानं बॉलला स्विंग चांगला मिळेल. पहिल्या इनिंगमध्ये 20 ओव्हर्ससाठी एकच बॉल आणि त्यातही त्याला लाळ लावता येणार असल्यानं T20मधून गायब झालेला रिव्हर्स स्विंग सुद्धा बघायला मिळू शकतो. साहजिकच बॉलर्सला जास्तीत जास्त फायदा मिळेल. ज्या किरकोळीत सोपकाम बघायला मिळायचं त्याची शक्यता काहीशी कमी होईल. अर्थात ती पूर्णपणे संपणार नाही, पण चुरस तर बघायला मिळेल. आता बोलू दुसऱ्या नियमाबद्दल. सेकंड इनिंगमध्ये बॉलिंग करणाऱ्या टीमला 11व्या ओव्हरनंतर दुसरा बॉल वापरता येईल. हा नियम ड्यूचा म्हणजेच दवाचा प्रॉब्लेम दूर करेल. भारतात संध्याकाळच्या वेळी मॅचेस असल्या की दव वाढत जातं, यामुळं बॉल ओला होतो. बॉल दोन्ही बाजूने ओला होत असल्यानं शायनी साईडचा फायदाही कमी होत जातो. पण याचा स्विंगला जितका तोटा होत नाही तितका तो ग्रीप पकडण्यावर होतो. बॉलची ग्रीप नीट पकडता आली नाही तर स्पिनर्सला अपेक्षित असलेला टर्न मिळत नाही. त्यातल्या त्यात फिंगर स्पिनर्सचे वांदे होतात आणि एखादा सेहवाग सारखा कार्यकर्ता बॅटिंगला असेल तर ऑफ स्पिनरचा सहज कचरा होतो. पेस बॉलर्ससाठी अडचण असतेच. म्हणजे इमॅजिन करा, तुम्ही एखादा स्कोअर डिफेंड करताय, त्यात 19व्या ओव्हरला तुम्हाला टाकायचे यॉर्कर आणि ग्रीप पक्के बसत नसल्यानं ते पडले फुलटॉस, तर विषय जागेवर एंड, मॅच संपली. त्यामुळेच या दोन्ही नियमांचा IPL थोडं बॅलन्स करण्यात फायदा होऊ शकतो. त्यातही रोहित शर्माला डेलस्टेनने टाकलेला तसा एखादा स्पेल बघायला मिळू शकतो. मागच्या IPLमध्ये 250च्या वरती गेलेले स्कोर म्हणजे रोजचा विषय झाला होता. अगदी 7व्या 8व्या नंबरला येऊन 50 रन्स कधी मारले जायचे समजायचं नाही. पण यावेळी गणित बदलू शकतं. बॉल स्विंग होऊ शकतो, रिव्हर्स स्विंग होऊ शकतो, ड्यू फॅक्टरचा त्रास कमी होऊ शकतो. सेकंड इनिंगमध्ये ड्यू पडून मॅच हातातून जाणार अशी कंडिशन जिथे असायची अशा ग्राउंडवर आता फक्त टॉसवर मॅच फिरणार नाही. टॉस हरला तरी मॅच काढता येऊ शकते. मुंबई इंडियन्सचे फॅन्स लय खुश होऊ नका, हार्दिक टॉस जिंकू शकतो, लोड नाही, मॅच पण जिंकू शकतो. त्यामुळे यंदा अंदाज थोडे जपून लावायची तयारी ठेवा, कारण यंदा सिस्टीम बदलणार आहे. या नियमांबद्दल आणि बॉलर्सला समान संधी देण्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा. आणि IPLचे इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.